काही असू द्या, आमचा राजनैतिक मतभेद आहे, राहणार, पॉलिटिकल डिफरन्सेस जे आहे शिवसेनेशी, पण एक गोष्ट नक्की आहे की बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा शिवसेना स्थापित केली होती तर एक मराठी लोकांची एक बुलंद आवाज होती. ते मराठी लोकांना असं वाटायचे की नाही, हे माझा पक्ष आहे, माझ्या हितासाठी लढणारा आहे. पण मागच्या अनेक वर्षापासून आपण बघितलेले आहे की काय काय कशा कशा राजनैतिक तोडमोड झालेली आहे. महाराष्ट्रीयन मराठी लोकांची इच्छा आहे की ते घराणा जे आहे, ठाकरेंचं घराणा जे आहे, त्याच्यामध्ये उद्धव साहेब पण येतील, राजसाहेब पण येतील, ते एकत्र यावं. पण मी त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की जेव्हा त्यांनी हे निर्णय घेतला होता की आम्ही एक मोर्चा काढणार मराठीच्या हितासाठी, तर त्यावेळीच मी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे कधी होऊ देणार नाही. त्यांच्या मोर्चाच्या अगोदरच ते GR आपला परत घेतील आणि तसंच झालेलं आहे. आता हे.